नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव सायकल प्रेमी फाउंडेशन तर्फे कोरेगाव ते सातारा शांतीदूत सायकल रॅली, जिल्हावासियांना दिला शांततेचा संदेश. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि थोर स्वातंत्र्य सेनानी भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून कोरेगावातील सायकल प्रेमी फाउंडेशनच्या वतीने बुधवारी सकाळी सात वाजता शांतीदूत रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कोरेगाव येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथून सातारचे पोलीस मुख्यालयातील शांतीदूत पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. रॅलीत सहभागी झालेल्या उत्कृष्ट सायकलपटूंचा लकी ड्रॉ काढून सन्मान करण्यात आला व त्यांना आकर्षक बक्षिसांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे आचार आणि विचार प्रत्यक्ष कृतीतून सामान्यांपर्यंत पोहोचावेत, समाजामध्ये शांतता एकोपा कायम राहावा, इंधन बचत व्हावी आणि त्याचबरोबर पर्याय पर्यावरण संवर्धन व्हावे यासाठी कोरेगावातील सायकल प्रेमी फाउंडेशन सातत्याने प्रयत्न करत आहेत. सायकलचा दैनंदिन जीवनामध्ये उपयोग व्हावा, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचला जावा यासाठी बुधवारी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर सच्चिदानंद गोसावी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून रॅलीस सुरुवात झाली. कोरेगाव येथून सातारा पोलीस मुख्यालयाच्या इमारतीसमोर असलेले शांतीदूत पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. बारा वर्षाच्या आतील सायकलस्वारांना कोरेगाव ते भिवडी ते परत कोरेगाव असा मार्ग देण्यात आला होता. शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर वदर वरदराज काबरा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरण बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, सचिन भैया बर्गे, डॉक्टर विघ्नेश बर्गे, दिलीप वेलियावेट्टील, बांधकाम व्यावसायिक सुरेश निकम, डॉक्टर महेश शिंदे, नितीन बर्गे, सुहास गोळे, संजय दीक्षित, राकेश ओसवाल यांच्यासह सायकलप्रेमी फाउंडेशनचे पद सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. सायकलप्रेमी फाउंडेशन कोरेगाव शहरात सायकल चळवळ रुजवली असून भविष्यात ही चळवळ आणखी मोठी व्हावी, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी सायकलचा वापर करून पर्यावरणाचे संवर्धन करावे आणि इंधन बचतीमध्ये हातभार लावावा यासाठी नवनवीन उपक्रम घेतले जात असल्याचे डॉक्टर महेश शिंदे यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या रॅलीमध्ये भाग घेऊन यशस्वीपणे ती पूर्ण केल्यानंतर कोरेगावात लकी ड्रॉ काढण्यात आला. त्याप्रमाणे आकर्षक बक्षिसांमध्ये सायकल, सायकल चालवण्याचे हेल्मेट, बूट, सायकलसाठी हवा भरण्याचा पंप आणि पाण्याच्या बाटल्या आदींचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
या सायकल रॅलीसाठी आव्हान केल्यानंतर सर्व जे प्रायोजक आहेत त्यांनी खूप छान पद्धतीने योगदान दिलेलं होतं. याच्यामध्ये आपण दोन सायकल्स, त्याच्यानंतर वीस पंप, हेल्मेट्स, त्याचप्रमाणे पाण्याच्या बॉटल्स वगैरे अशी बक्षिसं ठेवलेली होती. आणि मुलांना काही कुपन्स दिलेली होती, ती कुपन्स या बॉक्समध्ये
त्यांचा यथेच्छ सत्कार व्हावा त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम प्लस पंढरपूर सायकल वारीचा नंतर दोन ऑक्टोबर हा शांतीदूत रॅलीचा आमचं दरवर्षी नियोजन असतं. त्या नियोजनात आपले जास्तीत जास्त खेळाडू वरती जावे हीच आमची इच्छा असते. या सायकल रॅलीत आपण भरघोस असं बक्षिसाचा वर्षाव केलेला आहे. दोन सायकले आहेत, शूज आहेत, अनेक अशा वस्तू आपण ह्या खेळाडूंना देतोय. इथून कुठलाही खेळाडू हा विना बक्षिसाचा जाणार नाही याची आम्ही काळजी घेतलेली आहे. प्रत्येक खेळाडूला शंभर टक्के आम्ही बक्षीस देतोय ही अशी गवाही देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
माननीय बल्लाळ साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
साहेब इकडे बघा, साहेब इकडे बघा.
जे पंप आपण देणार आहोत, ओंकार जगदाळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान हा या ठिकाणी होतो. बघूया आपण वीस आपण पंप आपण देणार आहोत. माननीय भोसले साहेब यांचा सन्मान हा या ठिकाणी होतो. या रॅलीमध्ये सहभागी आहेत त्यांना आपण वीस पंप आपण पोलीस प्रशासनाचं खूप उत्तम सहकार्य लाभलं. जोरदार टाळ्या आपण वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं. प्रवीणा फडतरे. यानंतर महेश वर्गे यांना विनंती आहे. या पुढील दुसरे विजेते आहेत अर्णव सुनील शिंदे, यासाठी पुढे जावं. यानंतर पुढचा विजेता आहे अमित गाडे, अमित गाडे आणि यानंतर मोहित चव्हाण, सेजल दीक्षित, सी बँकेतले अधिकारी पांडुरंग भोईटे, ओम जगताप. यानंतर वेदांत अधिक हा सन्मान करायचा. वेदांत बर्गेचा वाढदिवस आहे, त्याला शुभेच्छा वाढदिवस.
विघ्नेश कदम, दिव्या गोडसे, दिव्या गोडसे दिव्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतो. प्रसन्न बर्गे, प्रसन्न जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. ते रूल्स वगैरे काय आहेत ते मुलांना सांगितलेले आहेत एका कुपनवरती. आता पुढील काही ठरलेले आहेत, यांचं हार्दिक अभिनंदन.
तसेच आज जी काही सायकल रॅली जे आयोजन केलं होतं ते अतिशय सुंदर त्यांनी आयोजन केलेलं आहे. सगळ्या लहान मुलांपासून सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि असेच चांगले उपक्रम त्यांनी राबवावे अशा आमच्या शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणत होते की एक सातारपर्यंत रॅली आहे, येतोस का? मग मी पहिल्या पहिल्यांदा तर त्यांना नाही म्हणत होतो, पण पुन्हा म्हणलं चालतंय. मग आज सकाळी या रॅलीची रोटरी क्लब हुतात्मा स्मारक इथून सुरुवात झाली व ती आम्ही नॉनस्टॉप सातारच्या शांतीदूत ते जे काय आहे तिथलं त्यांचं स्टॅच्यू तिथंपर्यंत आम्ही गेलो. जाताना असं वाटत होतं की होणार नाही होणार नाही. काही जी छोटे वयोगटातली मुलं होती ती माघारी फिरली. वाटत होतं की त्यांच्याबरोबर माघारी फिरावं, पण माझे मित्र तसे सर्व म्हणले की चला रे काय होतंय, ट्राय तर ट्राय तरी करून बघ. मग मी त्यांच्याबरोबर गेलो. माघारी माघारी येताना पण म्हणजे आम्हाला मज्जा आली. आम्ही जी रॅली होती ती आनंददायी व एकदम एन्जॉय करून पार पाडली. आणि आपल्या म्हणजे सर्व जे आहेत आपल्या इथले लोक, नाळे सर वगैरे असतील, गोळे सर, त्यांनी आम्हाला अतिशय म्हणजे मार्गदर्शन करून ही रॅली चांगल्या पद्धतीने पार पाडली. धन्यवाद.
आताच सक्सेसफुली तुम्ही जी सायकल रॅली पूर्ण करून आलेला आहात ते सगळे सायकल स्वार. मला आठवत आहे एक दोन वर्षापूर्वी साधारणतः दिलीप सर असतील, आमचे मित्र डॉक्टर विघ्नेश बर्गे, नितीन काबरा सर, संदीप भुंजे या लोकांनी सायकलचे एक छोटंसं रोपटं कोरेगावमध्ये लावलेलं आणि आज ते खूप छान फुललेलं दिसतंय. म्हणजे मैं अकेला ही चलता रहा गालिब, कुछ लोग मिल गए और कारवां बन गया, अशा अवस्था झालेली आहे. मागच्याच महिन्यात पंढरपूर वारीचा खूप सुंदर उपक्रम तुम्ही घेतलेला होता. सायकल चालवण्याचे म्हणून खूप सारे फायदे आहेत. एकतर पर्यावरणपूरक वाहन, व्यायाम होतो, फिटनेस राहते आणि कुठलाही त्रास नाही. म्हणजे ध्वनी प्रदूषणापासून कसलंही प्रदूषण आपण निसर्गाला देत नसतो. त्यामुळं ही जी चळवळ कोरेगावमध्ये सुरू झालेली आहे ती व्यापक प्रमाणात होणार आहेच हे आजच्या कार्यक्रमावरून कळत आहे. मी सर्व आपल्या व्यासपीठाच्या वतीनं या चळवळीला मनापासून शुभेच्छा देतो.
आणि एवढी ग्वाही देतो की मागाशी बर्गे सरांनी पण सांगितलं की आमच्याकडून जी काही मदत असेल ती तुम्ही अगदी हक्कानं मागा. कोणत्याही म्हणजे आर्थिक स्वरूपात, सामाजिक स्वरूपात कोणत्याही प्रकारातली मदत आम्ही अगदी मनापासून करू आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
मॉडर्न शाळेच्या समोर रामचंद्र सायकल झोन म्हणून हे एक नवीन दुकान सुरू होतं. आणि यानंतर मुलींच्या मधून कोरेगाव शहरामध्ये आपण उपक्रम घेणार आहोत. तर या याच्यासाठी आपण सर्व यश आपण सांगायचं आपल्याला कसं वाटलं ते माईक तुझ्याकडे देतोय मी आता.